अक्षर तुम्ही बघाल, खरं सांगतो, तुम्ही बघा अक्षर, भाषण लिहिलंय हे बाबा बघू तिथं. हा, मी खरं सांगतो, आहे प्रामाणिकपणे सांगतो. या ताईचं जर तुम्ही अक्षर बघाल ना, खरोखर कौतुक करण्यासारखं आहे. तुम्ही बघा, अ कसा आहे, ब कसा आहे, क कसा आहे, एवढं सुंदर हँडरायटिंग, म्हणजे अर्ज लिहायला पण ती कमी करत नाही. म्हणजे काय पाहिजे, या ठिकाणची जी महिला आहे ना, नेतृत्व करणारी महिला कशा तऱ्हेने सक्षम आहे हे सांगण्याचं काम आहे माझं. कारण ज्या वेळेला या विभागाचे प्रश्न निर्माण होतील त्यावेळेला तिला प्रश्न पडणार नाही की कोणाला विचारायला जाऊ का अर्ज लिहायचा आहे काय. तर माझी ताई, मी सांगतोय, शंभर टक्के दोन मिनिटात इथल्या इथं अर्ज तयार करेल आणि त्या सामान्य माणसाचं काम सोडवेल आणि त्याच्या कामाचा विल्हेवाट लावण्याची शक्ती या ताईमध्ये आहे. असा इथला उमेदवार आहे. काय कोणाच्या तरीने मर्जीने कुणीतरी आणलेला उमेदवार नाही, या गावातला उमेदवार आहे. आणि म्हणून सांगितलं, तमाम गावकऱ्यांना विनंती करतोय, एक सांगितलं की शिक्षित, किती शिकले, उच्च शिक्षित, किती शिकले, यस, एक शिक्षित महिला या विभागाचं नेतृत्व करायला निघाले, या दमखाडी गावाचं नेतृत्व करायला निघालंय. खरोखर तिचं कौतुक करायला पाहिजे. परंतु काही गोष्टी असतात की आम्हाला नको असतात, आम्ही सांगू तेच व्हायला पाहिजे, आमच्याच मित्राचं व्हायला पाहिजे, आम्ही सांगाल तेच व्हायला पाहिजे, हे सगळ्यांचे हट्ट असतात आणि ते हट्ट पुरवण्याचा लॉबिंग असते आणि लॉबिंग प्रमाणे समोरचं जे काय चाललेलं आहे लोकांना माहिती आहे. आज लोक शांत आहेत दमखाडीतली, पण ज्या दिवशी मतदान करतील ना त्या दिवशी धनुष्य बाणावरतीच करतील, एवढी मला शंभर टक्के गॅरंटी आहे. काय सांगतोय, जेव्हा मतदान करतील या दमखाडी गावातील, दमखाडी असेल, रायकर पार्क असेल, सांगितलं त्रिमूर्ती नगर असेल, या वॉर्डातून ज्या वेळेला मतदान होईल तो धनुष्य बाणावरतीच होईल, याही कुठे बघायला मिळणार नाही. मी सांगितलं, मी दरवेळेला सांगतो. आज मी सांगितलं, इथं बघतोय, एक बोर्ड बघितलंय, तर लता शेख उस्मान भाई समोर लिहिलंय निश्चित विकास. काय लिहिलंय? निश्चित विकास. यापूर्वी केलेला काय फसवा विकास होता? हा, यापूर्वी केलेला फसवा विकास होता का? कारण तुम्ही विकासच घेऊन चाललेत आणि केवळ विकासावरतीच मतं मागण्याचा प्रयत्न करताय. मग यावेळेला निश्चित विकास लिहिण्याचं कारण काय हो? म्हणजे यावेळी पूर्वी केलेला विकास हा फसवलेला विकास आहे हे लोकांना निश्चित समजेल. कारण आज ज्या गोष्टीवरती आपण खरोखर ही निवडणूक लढवतोय, रोहा बदलतोय आणि बदलणार, याच्यात कुणी शंका बाळगू नये. कारण या रोह्याची परिस्थिती आज बदलायला लागलाय. रोह्याचा प्रत्येक माणूस बदलायला लागलाय, प्रत्येक तरुण बदलायला लागलाय, तरुणी बदलायला लागले आणि महिला देखील बदलायला लागलेली आहे. या तरुणांना काय पाहिजे कोणी विचार केला का हो? नाही ना. काय अजेंडा त्यांच्याकडे? ते म्हणतात आमच्याकडे अजेंडा नाही. तरुणांना काय पाहिजे? काय नाही, काय विचारच नाही ना आम्हाला. फक्त विकास काय करायचा, विकास विकास फक्त बिल्डिंग बांधून विकास करायचा आहे आणि त्यामध्ये स्वतःचा देखील विकास करून घ्यायचा आहे. त्याच्या व्यतिरिक्त काय त्यांच्याकडे विकास दिसत नाहीये. परत एकदा सांगतोय, ही शिवसेना जी बदलायला घेतलेली आहे, रोहा बदलतोय, खरोखर तरुणांना सॅल्यूट करावं लागेल की त्यांनी दाखवलं की आम्ही देखील दमकाडी बदलायला तयार झालो आहे आणि दमकाडी देखील बदलणार आणि ती देखील धनुष्य बाणानेच बदलणार. खरोखर आज या रोह्याच्या नगरीत मी काम करत असताना असं वेगवेगळं बघायला मिळालं, वेगवेगळ्या संकल्पना बघायला मिळाल्या, वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळाल्या, परंतु अजूनही त्यांना विकास करायचा आहे, अजूनही त्यांना विकासांवरतीच मतं मागायची आहेत. कुठलाही ड्रीम प्रोजेक्ट त्यांच्याकडे नाहीये, कुठलाही ड्रीम प्रोजेक्ट घेऊन जायला तयार नाहीये. परंतु आमची शिवसेना एक प्रोजेक्ट, ड्रीम प्रोजेक्ट घेऊन चाललेली आहे. मी सांगितलं की आमचा जाहीरनामा तुम्हाला वाचायला मिळेल. काय देणार शिवसेना, काय देणार, निश्चित देणार. मी सांगितलं की ज्या वेळेला ही नगरपालिका, मी सांगतोय की या नगरपालिका इतिहासात आता जेवढे नगरसेवक होऊन गेले असतील किंवा झाले असतील, त्यांनी विचार केला नसेल की माझ्या नगरपालिकेला केंद्र सरकारचा, स्थानिक स्वराज्य संस्थेचा जल पुरस्कार मिळायला पाहिजे आणि तो पुरस्कार मिळवून देण्यासाठी ही शिवसेना सज्ज आहे. काय पुरस्कार आहे हो? तर हा पुरस्कार पूर्ण स्थानिक स्वराज्य संस्था जेवढ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आहेत त्याच्यातून दिला जातो. का आणि तो मी का निवडलाय? कारण रोह्याचं जे वास्तव्य आहे हे कुंडलिका नदीवरती वसलेला गाव आहे. कुंडलिका नदी एक पवित्र नदी आहे. याचा इतिहास जर बघितला तर परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले असतील, या नदीत पोहायला जायचे आणि त्याच नदीचं तीर्थ घेण्यासाठी हजारो किलोमीटर मधला लोक येतात आणि ते तीर्थ घेऊन जातात किंवा त्या नदीमध्ये अस्थि विसर्जन करण्यासाठी येतात. एवढी पवित्र नदी आहे आणि या नदीतलं पाणी बाराही महिने वाहत जात आहे. या रोह्यात नदीतून पाणी वाहत जातोय, पण या रोह्याला चोवीस तास पाणी मिळालं का हो?
रोह्याला चोवीस तास पाणी देण्याचा प्रयत्न केला का? तर नाही. म्हणून सांगितलं मी काय करणार आहे, तर मी या रोह्याला चोवीस तास पाणी देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून करणार आहे. यासाठी असंख्य मी सांगितलं की ही पवित्र कुंडलिका नदी ही काय झालंय की ड्रेनेजयुक्त पाणी त्याच्यात चाललंय, अपवित्र करण्याचं काम चाललंय. त्या नदीत कधी पवित्रता राखण्याचं काम कोणी केलं का हो? एक मला तर वाटतं वडके काकांना याबाबत बरंच काय काय या नदीबद्दल प्रेम आहे, बरोबर आहे? वडके साहेबांना त्या नदीबद्दल भरपूर प्रेम आहे. तर आज नदीवरतीच बोलणार आहे. आज खरोखर या नदीबद्दल प्रेम असणारे वडके काका आहेत. त्या नदीत कचरा पडला तरी त्यांचा फोटो पेपरला येतो. खरोखर नदीचं पावित्र्य त्यांना माहिती आहे की नदी का किती पवित्र आहे. मी सांगितलं की अख्ख्या वरसे भुवनेश्वर पासून त्या अख्ख्या रोहा शहराचं ड्रेनेजयुक्त पाणी त्या नदीत सोडलं जातं आणि ती नदी तिथून गटार गंगा होत चाललेली दिसते. कधी यांना समजलं का हो? वाटलं नाही का की हे जे काय ड्रेनेजचं पाणी आहे ते ड्रेनेजचं पाणी त्याचं काहीतरी करायला पाहिजे. पण आमच्याकडं विजन आहे, कारण काल बोलताना कोणतरी बोललं हे काय करणार, म्हणून त्याला उत्तर देतोय. हे ड्रेनेजचं पाणी आम्ही ट्रीटमेंट देऊन रिसायकल करून, काय सांगतोय, हे ड्रेनेजचं पाणी ट्रीटमेंट देऊन रिसायकल करून परत त्या पाण्याचा वापर रोह्यातील गार्डन असतील, काय सांगतोय, रोह्यातील गार्डन असतील, रोह्यातील रस्ते धुण्यासाठी असेल, वॉशिंग असेल, कुठल्याही कंपनीसाठी असेल, कच्चा पाणी म्हणून आम्ही त्यांना देण्याचं काम आम्ही करू शकतो. या पलीकडे जाऊन यानंतर जी बांधकामं होणार आहेत, या बांधकामं जी त्या ठिकाणी होतील त्या ठिकाणी प्रत्येक इमारतीला दोन स्टोरेज टँक बांधण्याचं कंडिशन आम्ही करणार आहोत. काय? दोन स्टोरेज, एक स्टोरेज टँक असेल ते पिण्याच्या पाण्यासाठी आणि दुसरी स्टोरेज टँक असेल वापराच्या पाणीसाठी. म्हणून मी काय सांगितलं, चोवीस तास पाणी. तर हे जे पाणी आहे चोवीस तास पाणी वापरण्यासाठी याच नदीतलं पाणी जे थांबणार आहे, हेच पाणी आम्हाला तुम्हाला लिफ्ट करून चोवीस तास पाणी देण्याचं काम आमच्या माध्यमातून करण्याचं आहे. हा विचार आहे, नुसतं नाही यायचं जायचं, आमच्या ताईने हे आणलंय, साहेबांनी ते आणलंय, बाईने हे आणलंय, हा रस्ता आणलाय, ती इमारत आणली, तसं नाही. काहीतरी विजन सांगा, तुम्ही काय करणार. कारण गेले पंचवीस वर्ष तुमच्याकडे सत्ता आहे, गेले पंचवीस वर्ष तुम्ही सत्ता भोगताय, तुम्ही या गेले पंचवीस वर्ष या नगरपालिकेमध्ये बसून आहात. काय केलं लोकांसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी काय केलं? नाही पाणी दिलं, नाही लाईट दिलं, नाही तुम्ही रस्ते चांगले देऊ शकले.
नाही सर्वसामान्यांच्या गरजा बघू शकले, नाही आरोग्य व्यवस्था देऊ शकले. म्हणून परत एकदा सांगतोय की पंचवीस वर्षात तुम्ही काय केलात, तर ज्या या प्रोजेक्टवर दिसतोय की विकास जो होता तो विकास फसवा होता, आता फक्त आलाय निश्चित विकास. पण विकास शोधत होता आमचा शहर प्रमुख, गेला कुठं विकास? तो विकास फसवा होता, आता आले सांगायला आम्ही निश्चित विकासाकडे चाललो आहे. परंतु मी तुम्हाला सांगतोय, ज्या वेळेला या नगरपालिकेमध्ये माझी ताई नगराध्यक्ष पद भूषवेल त्यावेळेला सामान्य लोकांसाठी, मी परत एकदा सांगतोय, सामान्य लोकांसाठी रोहा नगरपालिकेच्या मालकीचं हॉस्पिटल उभारेल आणि सर्वसामान्य जनतेला, रोहा नगरपालिकेच्या जनतेला मोफत उपचार देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमात केला जाईल. हे ड्रीम पाहिजे. लोकांना काय पाहिजे? लोकांना काय पाहिजे? आरोग्य पाहिजे, पाणी पाहिजे, लाईट पाहिजे, रस्ते पाहिजेत, गटार पाहिजे. सांगितलं गटार, गटार बंदिस्त कुठे गेले? या दमकाडीतलं बघा तुम्ही, या गावातलं गटार बंदिस्त कुठं गेलं? बाजूला एक टोलेजंग इमारत चालू आहे बघा, बाजूला एक टोलेजंग इमारत बांधले, त्याच्यावर किती कोटीचं गटार आहे उस्मान भाई? करोडो, मला वाटतं दोन काय तीन कोटीचं नुसतं गटार बांधलंय आणि ते मात्र झाकून घेतलंय. काय बरोबर? ते मात्र झाकून घेतलंय, पण गावातली गटार उघडी. म्हणजे काय चाललंय, कोणासाठी हा जो काय विकास चाललाय? म्हणून सांगितलं की ज्या वेळेला या नगरपालिकेवरती आमची सत्ता येईल त्यावेळेला प्रत्येक गटारे बंदिस्त होतील आणि आपल्याला डासमुक्त रोहा, डासमुक्त दमखाडी बघता येईल. असंख्य आहेत. मी सांगितलं पहिलं बघा, धुराणी आपण धूर फिरवायची बघतो, हाय का हो कुठं मच्छरला घालवण्यासाठी काय उपाय नाही? मला वाटलं आता ते तुमच्या काळात असेल, तुम्ही नगराध्यक्ष होतात तेव्हा फिरत होते धूर घेऊन, गाडीत घेऊन. आता तर मला वाटत पण नाही, कुठं दिसत पण नाही, कोणी येत पण नाही मच्छरसाठी, माणसं नाही. बघा अग्निशामक आहे का हो स्वतःच नगरपालिकेकडं? नाही, दाटावरनं बोलावं लागतं, तिथपर्यंत अर्धा जायला लागतो. ही परिस्थिती आहे. काय केला पंचवीस वर्ष विकास? अँब्युलन्स आहे का हो नगरपालिकेची? नगरपालिकेच्या लोकांना सुविधा देण्यासाठी अँब्युलन्स आहे का? नाही. मी सांगितलं शवदाहिनी आहे का हो?
एखाद्या ठिकाणी मृत्यू झालेल्या व्यक्तीला न्यायचं असेल तर शवदाहिनी आहे का? नाही. पण ह्या प्राथमिक गरजा तुम्ही करू शकले नाहीत पंचवीस वर्ष, तर तुम्ही सत्ता सोडायला पाहिजे होते. पण आम्ही करू शकत नाही, आम्ही या प्रकारे आम्ही केल्या नाहीत, आता आम्ही येत नाहीत मागायला. परंतु हे काय परत परत टिंबटिंबा सारखे मागायला येत आहेत मतं. समजून घ्या काय बोलायचं आहे ते. म्हणून सांगितलं की मतं मागायला येतात, विकास विकास विकास, काय केलं तुम्ही? परंतु मी सांगतोय ही सर्वच माझ्या पक्षाची ज्येष्ठ मंडळी आहे. व्यासपीठ आज माझा पूर्ण भरलेला आहे, व्यासपीठ आज माझा पूर्ण भरलेला आहे. आणि या व्यासपीठावरून सांगतोय, या विठ्ठल रुक्मिणीला स्मरून सांगतोय, या महाराजांच्या समोर सांगतोय आणि तुम्हाला परत एकदा सांगतोय की ज्या वेळेला आमची सत्ता येईल, ज्या वेळेला या प्राथमिक गरजा जर आम्ही पूर्ण करू शकलो नाही, या रोहा नगरपालिकेच्या हद्दीत राहणाऱ्या लोकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करू शकलो नाही, तर आम्ही परत तुमच्याकडे मत मागायला येणार नाही. त्यामुळे परत एकदा सगळ्यांना विनंती करतोय की एकदा संधी द्या, बाद झालो, तेच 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 तेच, एकदा संधी द्या. माझे सगळे मी सांगितलं, रोशन सारखा कार्यकर्ता एक उभा आहे, त्याच्याकडे विजन आहे, काहीतरी बदल करू शकतो. माझ्यासारखा मंगेश कार्यकर्ता आहे, ज्याला काहीतरी करण्याची धडपड आहे की काहीतरी लोकांसाठी करायला पाहिजे. असे असंख्य कार्यकर्ते आमच्याकडे आहेत की तो विजन घेऊन आलेला आहे. मी ते विजन घेऊन तुम्हाला रोहा बदललेला दाखवेल. अशा लोकांना मतदान करा म्हणून सांगितलं. या ठिकाणी माझे तीनही उमेदवार जे आहेत ते धनुष्य बाण घेऊन उभे आहेत. या वॉर्डमध्ये तिन्ही उमेदवार धनुष्य बाण घेऊन उभे आहेत. आणि तो धनुष्यबाण कोणाचा आहे? रामाचा आहे. तो धनुष्यबाण कोणाचा आहे? विठ्ठलाचा आहे. तो धनुष्यबाण कोणाचा आहे? शिवाजी महाराजांचा आहे. तो धनुष्यबाण कोणाचा आहे? सर्वसामान्य जनतेचा आहे. आणि या धनुष्यबाणावर आपल्याला शिक्का मारायचा आहे, एवढाच सांगतोय. कारण आज बऱ्याच सभा आहेत, चार सभा आहेत एकूण रोशनची, त्यामुळे बरेच मुद्दे आहेत. परंतु एक मुद्द्याकडं येणारच आहे, कारण कालही तो मुद्दा बोललो, आजही बोलायला पाहिजे. आज नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमच्याकडे शिल्पाताई धोत्रे, शिल्पाताई धोत्रे त्या नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. आणि हे नगराध्यक्ष पद हे राखीव आहे, माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना? हे नगराध्यक्ष पद हे उस्मानभाई राखीव आहे, ओबीसीसाठी आहे. इतर काय नागरिकांचा मागास प्रवर्ग असं लिहिलेलं आहे. बघा कुठेतरी आठवतं का मला, बरोबर आहे ना? म प्र ना म प्र. परंतु इथं असलेला उमेदवार जो आहे काय बोलले? अतिक्रमण करून आलेला आहे. हा उस्मान भाईच्या प्रमाणे अतिक्रमण करून आलेला आहे. मी सांगतोय परत एकदा की ही जागा जी आहे हे ओबीसी प्रवर्गासाठी आहे आणि ओबीसी प्रवर्गावर ओबीसी प्रवर्ग कधी अन्याय करून घेणार नाही. कारण जे उमेदवार आहेत, जे उमेदवार समोरचे आहेत हे ओबीसी समाजाचे नाही आहेत, याचाही सर्व मतदारांनी लक्षात ठेवायचं आहे. कारण या ठिकाणी उगाच बोलत नाही आणि मी ज्या वेळेला सांगतो मी त्याचे सर्व कागदपत्र माझ्या हातात आहेत, जाहीर करत नाही आज, पण पत्रकारांना पाहिजे असेल तर मी देऊ शकतो. काय मग असं दुसऱ्याच्या प्रवर्गात जाऊन जो काय उभा राहिला उमेदवार त्याला मत देणार देणार कोण देणार का त्याला मत? नाही देणार. म्हणून सांगितलं, माझी शिल्पाताई ज्या प्रवर्गातून आहे त्या प्रवर्गातूनच मत मागते, हे लक्षात ठेवा. दुसरं महत्वाचं आहे की आमची ताई देखील शिकलेली आहे. आमची का ताई शिकलेली नाही का? आमची ताई पण शिकलेली आहे आणि अनुभवातून तयार झालेली आहे. काय आमची ताई देखील शिकलेली पण आहे आणि अनुभवातून तयार झाली देखील आहे. त्यामुळे कुणी असं समजू नका की आम्ही शिकलेलो आहोत. मी तुम्हाला एक उमेदवार दाखवेन, आज इथं आलेला नाही उमेदवार, त्यांच्यापेक्षा चार डिग्री जास्त शिकलेला आहे. तो माझा नगरसेवक आहे. ज्यांनी नगरसेवक पदाला अर्ज भरलाय ते त्यांच्यापेक्षा चार डिग्री घेतलेले जास्त आहे. आज इथं नाही आहे, ते दाखवलं असतं. आम्ही त्याचा हे नाही करत, इश्यू नाही करत, कारण निवडणूक लढण्याचा सर्वांना अधिकार आहे. असं कुठं लिहिलंय का की शिकलेल्याचा लढवता येतं? नाही ना. त्यामुळे निवडणूक लढवण्याचं सर्वांना अधिकार आहे आणि निश्चित ते सर्व लढवतात. त्यामुळं या ठिकाणी आज जास्त वेळ घेणार नाही, परंतु माझ्या दमकाडीतील सर्व बंधू भगिनींना विनंती करेन की या वेळेला बदला आणि रोहा बदलतोय या संकल्पनेकडे या. तुम्हालाही पटतंय, सगळ्यांना पटतंय. कोण खिडकीतून ऐकतोय, कोण गच्चीवरून ऐकतोय, कोण घरात बसून ऐकतोय, कोण पाठीमागून ऐकतोय, सगळे ऐकतोय. पण सगळ्यांना विनंती करतोय, जरी ते बोलले असतील येऊ नका, तरी त्यांच्या मनातून होतं की एकतरी साहेबांचं भाषण इथं व्हायला पाहिजे, एकतरी सभा शिवसेनेची व्हायला पाहिजे. ही सगळ्यांच्या तमाम दमकाडी वासियांची इच्छा आहे आणि म्हणून तमाम दमकाडी दमकाडी वासियांना माझ्या ताईने लगेच प्रश्न पण काढून ठेवले, काय काय करणार आहे. निश्चित ताईंचे जे प्रश्न आहेत हे सर्वसामान्य जनतेला मूलभूत असणारे प्रश्न आहेत. त्यामुळे निश्चित रस्ते, गटार या सगळ्याच गोष्टींवरती ताई आमची हुशार आहे की काय पाहिजे हे आम्ही देणार, हे सांगायची गरजच नाही ताई. आपल्याला हेच काम करायचं आहे निवडून आल्यानंतर की ज्या प्रभागातून आपण निवडून आलोय त्या प्रभागातील मूलभूत गरजा काय आहेत याच पहिल्या सोडवायच्या आहेत आणि तीच काम आपल्याला करायची आहे. त्यामुळं रोशनजी, तुमच्या तिकडच्या प्रभागातली सभा आहे, त्यामुळे जास्त वेळ न घेता आज मी सर्वांना खरं म्हणजे दमखाडी वासियांना खंड दंडवत घालतोय, सगळ्यांना नमस्कार करतोय आणि सगळ्यांना हात जोडून सांगतोय की या वेळेला सगळ्यांनी धनुष्यबाणावरती मतदान करा. मी सांगतोय आमच्या शिल्पाताईंना मतदान करा.